सर, छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले हे युनेस्कोने त्यांच्या यादीमध्ये सामील केले आहेत.
हा,
खरं तर maharashtraसाठी हा गौरवाचा, आनंदाचा, उत्साहाचा क्षण आहे. काय म्हणाल?
छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक मानांकनामध्ये तशी नावं आली. वास्तविक ही घटना पूर्ण maharashtraसाठी नाही तर देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक त्याचं नामांकन होतं आणि त्याचा जेव्हा जल्लोष साजरा होतो त्या जल्लोषामध्ये काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार गट सामील होत नाही. का नाही झाला सामील? हेच तुमचं छत्रपती शिवरायांवरचं प्रेम आहे. युनेस्कोने त्या 12 किल्ल्यांचं नामांकन केलंय, किती मोठी घटना आहे. आणि आज जेव्हा आम्ही पायऱ्यांवर जल्लोष करत होतो तेव्हा विरोधी पक्ष मात्र त्या जल्लोषामध्ये सामील झाला नाही. यावरून सिद्ध होतं की त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम किती आहे. सोबत आरोप प्रत्यारोप करायला कैक मुद्दे मिळतील, पण ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा येतो, ते नाव येतं, तर त्यावेळेस सगळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एक आहेत हा संदेश जाणं गरजेचा होता. पण maharashtraतल्या विरोधी पक्षानं ते केलं नाही.
एक हिंदी।
हिंदी.
सर, छत्रपति शिवाजी महाराज के 12 किलों को यूनेस्को के हेरिटेज लिस्ट में शामिल किया गया है. आज यहाँ पर जल्लोष vidhanbhavn में देखने को मिला, लेकिन विपक्ष के कोई भी नेता शामिल।
छत्रपति शिवाजी महाराज जी के 12 किले यूनेस्को के वर्ल्ड हेरिटेज में उसका नामांकन आया, ये गौरव की बात है. जब हमने यहाँ पे जल्लोष किया तो जल्लोष में उबाठा, कांग्रेस और शरद पवार गुट शामिल नहीं हुआ. क्या छत्रपति शिवाजी महाराज जी के प्रति उनका यही प्रेम है? किसने रोका था जल्लोष में शामिल होने के लिए? जब छत्रपति शिवाजी महाराज की बात आती है तो सारे सारे लोग एक साथ हैं, ये संदेश देश में जाना जरूरी है. पर दुर्भाग्य से ओछी राजनीति करने के लिए maharashtra का विपक्ष शामिल नहीं हुआ जल्लोष में.
छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर राजनीति करते हैं और उनके गढ़ किलों को जब यूनेस्को साइट में किया जाता है तो यहाँ पर जल्लोष में शामिल नहीं, तो अलग से भी जल्लोष कोई नहीं करते हैं, तो इसको कैसे, ये किस तरीके का प्रेम है?
नहीं, जिस प्रकार से विपक्ष का रवैया maharashtra का रहा है, कहीं ना कहीं उनको ये 12 किले छत्रपति शिवाजी महाराज जी के, जिसको अभी वर्ल्ड हेरिटेज में गिने जाएंगे, ये बात उनको रास नहीं आई. यही उनके बर्ताव से दिख रहा है. अगर उनको हर्ष होता, खुशी होती, तो स्वाभाविक रूप से आज यहाँ पे vidhanbhavn में भी जल्लोष में दिखे होते और पूरे maharashtra में गली कोने में जल्लोष करते, पर कहीं पर किया नहीं जल्लोष उन्होंने. क्यों? कि ये हमारे सरकार का एक बहुत बड़ी हमारी सरकार की उपलब्धि है. धन्यवाद.
Sir, sir, sir.
सर, एक सवाल सर, विरार में एक रिक्शा वाले की पिटाई होती है और एक जो ऑटो, एक जो बाइकर है, बाइकर था, वो उत्तर प्रांतीय था, वो उसको बोलता है, आपस में झगड़ा होता है, वो उसको बोलता है कि आप तो मराठी बोलो. वो बोलता है अगर जबरदस्ती बोलोगे तो मराठी नहीं बोलूंगा, मैं भोजपुरी बोलूंगा और मैं हिंदी बोलूंगा. तो उसके बाद जो है वो उसकी रिकॉर्डिंग करता है और वो रिकॉर्डिंग जो है जाके
देखो, हम किसी भी मारपीट का समर्थन नहीं करते. हाँ, भाषा के नाम पर मारपीट नहीं हो सकती. और कल आदरणीय प्रधानमंत्री जी ने उज्ज्वल निकम जी के साथ जो फोन पर संवाद किया और उस संवाद में वे स्वयं मराठी में बोले और उन्होंने पूरे देश को और भाषा के नाम पर विवाद करने वालों को, हिंसा करने वाले लोगों को एक संदेश दिया कि हर प्रांत की अपनी भाषा है, उसका सम्मान जरूर होना चाहिए, पर अन्य भाषाओं की घृणा नहीं हो सकती, अन्य भाषाओं का भी सम्मान हो. और हिंसा के ऊपर उठकर के भाषा है, भाषा संवाद का माध्यम है. यह संदेश कल आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने दिया है. mumbai और maharashtra में कोई भी इस प्रकार की घटनाएं घटती है, हम उसका समर्थन नहीं करते, कानून उन पर कार्रवाई करेगा. रहा सवाल maharashtra सरकार की भूमिका का, हमारी कल भी पहली भाषा मराठी थी, आज भी है और जब तक चंद्रमा और सूरज है तब तक हमारी भाषा मराठी होगी, पर अन्य भाषाओं का भी उतना ही सम्मान हो.
सर, प्रवीण गायकवाड यांच्यावर काल जो हल्ला झालेला आहे त्याच्यानंतर
हल्ला अतिशय दुर्दैवी आहे, त्या हल्ल्याचं समर्थन होऊ शकत नाही. जर कोणाला कुठल्या व्यक्तिविशेषला काही मुद्दे मांडायचे असतील तर चर्चेने मांडले पाहिजेत. अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार.
पण गायकवाड बोलतात काटेंवर अगदी किरकोळ कलमं लावलेली आहेत, मोठे गुन्हे दाखल केलेले आहेत, सरकारचा माणूस आणि संघ पुरस्कृत हा हल्ला होता.
जे जे काही कायद्याच्या चौकटीमध्ये जे जे काही उपलब्ध कलमं आहेत, नियम जे सांगतात त्या नियमाप्रमाणे पूर्ण कलमं लावली जातात.
पण संभाजी ब्रिगेड ही संघटना अनेक वर्ष maharashtra त काम करते, पण हल्ला झाला याचं कारण होतं की त्यांच्या संभाजी ब्रिगेडच्या नावापुढे छत्रपती.
आता पोलीस चौकशी करतायत, चौकशीनंतर सगळ्या गोष्टी समोर येतात.
पण तुमचं मत काय, छत्रपती लावला?
असा हल्ला करणं योग्य नाही. पुन्हा एकदा शरद पवार गटाचे नेते रोहित पवार maharashtraतल्या लाडक्या बहिणींना भ्रमित करू पाहतात. अगोदर म्हणत होते की इलेक्शन नंतर लाडकी बहिणी योजना बंद होईल, झाली का बंद? कधीच बंद होणार नाही. जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात त्यांना पैसे मिळणार. भविष्यात त्यांना आणखी वाढवून देण्याचा सरकारचा प्रयत्न राहील. पण रोहित पवार आणि ही कंपनी maharashtraच्या लाडक्या बहिणींना सतत गृहीत धरते, मूर्ख समजतात त्यांना. काय कारण आहे? विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं की विधानसभेची निवडणूक आटपली की हे लाडक्या बहिणींचे पैसे बंद होतील. झालेत का बंद? नाही झालेत.
आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात तर त्यांचं म्हणणं आहे की त्या निवडणुका झाल्या की तुमचे पैसे बंद होतील. कुणाचेही पैसे बंद होणार नाहीत. उलट ज्या लाडक्या बहिणी हे ऐकत असतील त्यांनी कान उघडून लक्ष देऊन नीट ऐका की जी रोहित पवार आणि उबाठा कंपनी तुमच्या मनामध्ये गैरसमज आणि भ्रम पसरवते, त्यांना येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये बरोबर हिसका दाखवा. हीच योग्य वेळ आहे.